हॅलो.
गणेश मुंडे बोलतोय का?
हो दादा, बोला ना. नमस्कार.
ऋषी भागवत बोलतोय, बजरंग दल गोरक्षा प्रांतकडून,
हो दादा, कुठून बोलता?
पश्चिम महाराष्ट्र.
हा दादा नमस्कार, बोला ना.
हा, ते जे तुमची रेकॉर्डिंग व्हायरल होतीये, तुम्ही कसायांना मदत करताना, गाड्या पासिंग करताना, काय विषय तो?
काय नाही दादा, चुकून झालंय ते. मी सर्व ऐका ना, बजरंग
चुकून झालं नाही, मला एक सांगा, तुम तुझ्या मला सांग, तुझ्यासारख्या अधिकारी जर त्या खुर्चीवर असेल तर त्या गावातली गाय आणि माय कशी सुरक्षित राहील?
चुकलं म्हणलंय ऋषिकेश भाऊ.
क- चुकलं कसं? याच्याकरता तुम्ही बसले का खुर्चीवरती? या गोष्टीचा दुरुपयोग करताय का तुम्ही तुम्हाला वर्दी दिल्याचा?
नाही दादा, चुकलंय म्हणलं ना.
मग चुकलं नाही, मी तुझा विषय मंत्रालयात घेणार. तुझ्यासारख्या माणसं ज्या ज्या भागात नोकरी करणार ना, तिथली गाय आणि माय कधी सुरक्षित नाही राहणार.
नाही दादा, एवढी वेळेस माफ करावं लागणार तुम्हाला मला, प्लीज.
माफ काय माफ करायचं? गायचे भाड खाणारा तू?
नाही दादा, पैसे नाही घेतले.
अरे गाड्या पास केल्या म्हणजे तू पैसे घेतले ना, तू बिगर पैशाचं काम करणार का?
नाही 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 ऋषिकेश दादा,
तुझ्या हे बघ, तुझ्यासारखे अधिकारी ज्या पोलीस स्टेशनला असेल ना, त्या ठिकाणचं वातावरण किती भ्रष्ट असेल हे आम्ही ओळखतो.
ऐका. नाही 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 ऋषिकेश दादा, एक
आणि आतापर्यंत ज्या गाया कापायला जाते ना, ते तुझ्यासारखे पोलीस असतात म्हणून जाता.
नाही दादा, ऐका ना,
आम्ही कोणावरती विश्वास ठेवून गा- गाड्या पकडायच्या, कोणावरती विश्वास ठेवून आया बहिणी वाचवायच्या रे?
ऐका, ऐकूनच घ्या ना दादा एकदा प्लीज.
काय काय ऐकायचं तुझं?
एक वेळेस एक वेळेस माफ करा ना दादा.
नाही, आमचा पोलिसांवरती पूर्ण विश्वास आहे, पण तुझ्यासारखे पोलीस जर असतील ना तर कधीच आई आमची आया माता वाचू नाही शकणार.
नाही दादा, नाही दादा, दादा ऐका ऋषिकेश दादा, माझे हात जोडून विनंती आहे, एक वेळेस चान्स पाहिजे मला बस
नाही, आम्ही आम्ही हा विषय फडणवीस साहेबांपर्यंत नेणार आणि तुझ्यासारखे अधिकारी जर या खुर्चीवर असेल तर काय.
दादा.